Sukho buddhāna uppādo, sukhā saddhammadessanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे, आम्हा सर्वांचा आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करतो. आज या मंगलमय प्रसंगी बिराडे परिवाराने आपल्या सामायिक आजीविकेमधून सुंदर अशा या वास्तूला निर्माण केला आहे. या वास्तूमध्ये राहत असताना संपूर्ण बिराडे परिवार, त्यांचे आप्तेष्ट, नातेवाईक, नातेबंधू या सर्वांना सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त होण्यासाठी त्यांच्या सर्व प्रकारच्या इच्छा आणि आकां- आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वास जाण्यासाठी या ठिकाणी आपण बुद्धपूजेचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे दिवंगत चंद्रकांत सुखदेव बिराडे बाबांचे निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंध यांना सुद्धा सुगती प्राप्त होण्यासाठी आपण या बुद्धपूजेचं आयोजन केलं आहे. तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी अ, थोडक्यामध्ये धम्मदेशना होत आहे. त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून अनंत आणि असीम पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव उत्पन्न करून तथागतांच्या धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे.
आज या मंगलमय प्रसंगी बिऱ्हाडे परिवाराने आपल्या सम्यक आजीविकेमधून या घराला खरेदी केलेला आहे. या घरामध्ये राहत असताना संपूर्ण बिऱ्हाडे परिवारांना सुख, शांती, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त होण्यासाठी बुद्धपूजेचं आपण आयोजन केलं आहे. बुद्धपूजा आपण परितदेशना ज्याला म्हटलं आहे. मूळ बुद्धवचन सव्वीसशे वर्षापूर्वी भगवंताने जे बुद्धवचन म्हटले त्या बुद्धवचनाचा पाठ आज तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याण कल्याणासाठी या ठिकाणी केला. विशेष रूपाने बिऱ्हाडे परिवारांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी आज या संसारामध्ये जीवन जगत असताना भगवंत असे म्हणतात की आपण सातत्याने सुखाच्या मार्गाने जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बघा, बाबासाहेबांच्या महान पुण्याईमुळे हे मोठं मोठं एवढं मोठं वैभव आपल्याला म्हणजे प्राप्त झालेलं आहे. कधी काळी बघा राहण्यासाठी घर नव्हतं, आज एवढं मोठं सुंदर घर आपल्याला प्राप्त झालं. कधी काळी घालण्यासाठी आपल्याकडे चांगल्या प्रकारचं वस्त्र नव्हतं, आज सुंदर सुंदर चांगल्या प्रकारचे वस्त्र आपल्याला प्राप्त झाले. कधी काळी चांगल्या प्रकारचं खाण्यासाठी अन्न नव्हतं, आज स्वादिष्ट पंचपक्वान्न रोज आणि रोज आपण खाऊ शकतो. म्हणजे सर्व प्रकारच्या ज्या काही भौतिक सुखसुविधा आहे या सर्व प्रकारच्या भौतिक सुखसुविधा बाबासाहेबांच्या महान पुण्याईमुळे आपल्याला प्राप्त झालेल्या आहे. आणि त्यामुळे हे सर्व जे काही वैभव आहे हे वैभव आपल्याला बाबासाहेबांमुळे, माता रमाईच्या त्यागांमुळे म्हणजे प्राप्त झालेलं आहे. आणि त्यामुळे सातत्याने बाबासाहेबांनी सांगितलेला जो महत्त्वपूर्ण मार्ग आहे, बुद्ध तत्वज्ञान आहे, त्या बुद्ध तत्वज्ञानाला, बुद्ध मार्गाला आपण जाणलं पाहिजे, आपण समजून घेतलं पाहिजे. आता घरामध्ये राहत असताना अनेक लोक असं म्हणतात की चला घराचे नवीन घर निर्माण झालेलं आहे, घराची वास्तुशांती करायची आहे, आहे की नाही, घराला शांत करायचं आहे, अशा प्रकारे शब्दप्रयोग केला जातो. परंतु बुद्ध तत्वज्ञानामध्ये वास्तुशांतीचा काही संबंध नाही आहे. भगवंत असे म्हणतात की गृहप्रवेश, घरामध्ये आपण प्रवेश करत असतो त्याला गृहप्रवेश असं म्हटलं जातं. आता ही जी वास्तू आहे या वास्तूला काय शांत करण्याची गरज आहे का? विटा आहे, रेती आहे, सिमेंट आहे, लोखंड आहे, हे तर स्वभावतः शांतच आहे, याला इथे कुठं अशांतता आहे, हे स्वतः शांतच आहे. तर आपल्या घरामध्ये सुख शांती कधी नांदू शकते? आपल्या परिवारामध्ये आपण सुखाने, समृद्धीने आणि आनंदाने कधी जीवन जगू शकतो? तर भगवंत असे म्हणतात की जर तुम्हाला तुमच्या पारिवारिक जीवनामध्ये जर सुख समाधान हवं असेल, तुमच्या जीवनामध्ये सर्व प्रकारच्या इच्छा आणि आकांक्षा तुमच्या जर पूर्ण व्हाव्या असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काही गोष्टी, काही तत्व, काही सिद्धांत पाळले पाहिजे. त्या सिद्धांताला अनुसरून जर तुम्ही जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या घरामध्ये सुख शांती तुम्हाला प्राप्त होऊ शकते. विशेष रूपाने भगवंताने काही गोष्टी सांगितल्या आजच्या या मंगलमय दिनी.
थोडक्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टीचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतो. भगवंत असे म्हणतात की संतुष्टी परमं धनं. भगवंताने सांगितलं संतुष्टी परमं धनं, समाधान राहणे हे सर्वात मोठं धन आहे. ऐक ना, समाधानासारखं धन या संसारामध्ये दुसरं कोणत्याही प्रकारचं नाही आहे. मग समाधानी आपण राहिलं पाहिजे, समाधान आपण प्राप्त केलं पाहिजे. मग समाधान आपण कसं प्राप्त करू शकतो, समाधान आपल्याला कशा प्रकारचं प्राप्त करायचं आहे? तर भगवंत असे म्हणतात की जे काही आपल्याकडे आहे, म्हणजे वर्तमान काळामध्ये जसं आपल्याकडे आहे, जेवढं आपल्याकडे आहे त्यामध्ये समाधानपूर्वक आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण मनुष्याच्या इच्छा काही पूर्ण होत नाही, ऐक ना. अनेक प्रकारच्या इच्छा आपल्या मनामध्ये असतात. एक इच्छा पूर्ण झाली की लगेच दुसरी उत्पन्न होते, दुसरी झाली की तिसरी उत्पन्न होते, तिसरी झाली की चौथी उत्पन्न होते. म्हणजे आपल्या इच्छा आकांक्षेला कुठल्याही प्रकारचा अंत आहे का? बिलकुल नाही आहे. असंख्य इच्छा आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात आणि त्या असंख्य इच्छेला अनुसरून मग आपली इच्छा जर पूर्ण नाही झाली, यमपिंची न लभंती दुःखा, अशा प्रकारे भगवंताने म्हटलं आहे बघा. म्हणजे इच्छेची पूर्ती न होणे हे सुद्धा दुःखकारक आहे. इच्छा आपली जर पूर्ण नाही झाली समजून घ्या तर आपल्याला दुःख होत असते. आणि त्यामुळे जेवढ्या तुमच्या कमी इच्छा तेवढं तुमच्या जीवनामध्ये दुःख कमी, जेवढ्या तुमच्या अधिक इच्छा, जास्त इच्छा, तेवढं दुःख तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होऊ शकते. आणि त्यामुळे सातत्याने आपल्या जीवनामध्ये आपल्या इच्छेला परिपूर्ण करण्याचा, नष्ट करण्याचा, म्हणजे ज्या काही परिपूर्ण इच्छा होतात त्या तर इच्छा परिपूर्ण झाल्याच पाहिजे किंवा त्यासाठी आपण प्रयत्न सुद्धा केला पाहिजे. परंतु ज्या इच्छा आपल्या पूर्ण झालेल्या नाही आहेत इथे, तर त्यासाठी आपण सम्यक मार्गाने, योग्य मार्गाने, चांगल्या मार्गाने आपण प्रयत्न केला पाहिजे. चांगल्या मार्गाने जर आपण प्रयत्न केला, ते फोटो घ्या, घ्या, ठेवा. सावकाशपणे ठेव दे इथे. हा हार पण टाकून घेशील. ओके, चल बसा.
तर सम्यक मार्गाने, योग्य मार्गाने आपल्या उपजीविका आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे सम्यक मार्गाने जर आपण आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल तर तो मनुष्य समाधानाला प्राप्त होतो, त्या मनुष्याच्या जीवनामध्ये सुख प्राप्त होऊ शकते. परंतु समाधानपूर्वक जर आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करत असेल, आपली आप, आपली उपजीविका जर योग्य मार्गाने नसेल, आपली उपजीविका जर चांगल्या मार्गाने नसेल, मेहनतीने, कष्टाने, परिश्रमाने जे काय आपण धन कमावत असतो त्या धनाच्या द्वारा आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होत असते. आणि त्यामुळे पहिलं तत्व आहे की आपण समाधानी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे काही असेल, जसं काही असेल, जेवढं काही असेल तर त्यामध्ये जर आपण समाधानी राहण्याचा प्रयत्न केला तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख प्राप्त होत असते. दुसरी गोष्ट भगवंत असे म्हणतात, विसास प्रमायाती. या संसारामध्ये जर नाते आपल्याला टिकवायचे असतील तर एकमेकांच्या प्रती असणारा विश्वास हा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अविश्वास जर आपल्या नात्यांमध्ये असेल, मग पती पत्नीचं नातं असेल, आई मुलांचं नातं असेल, बहीण भावांचं नातं असेल किंवा अनेक प्रकारचे नाते असतील, तर या नात्यामध्ये जर विश्वास नसेल, ऐक ना, विश्वास जर नसेल तर कोणत्याही प्रकारचं नातं म्हणजे टिकू शकत नाही. विश्वासासारखं नातं म्हणजे या संसारामध्ये दुसरं कोणतंच नाही असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे बाकीचे नाते जरी आपल्याला व्यवहारिक दृष्टीने वाटत असतील, परंतु हे सर्व नाते टिकवण्यासाठी विश्वासाचं नातं हे सर्वात मोठं आहे. आणि एकदा जर विश्वास संपला, नष्ट झाला तर पुन्हा विश्वास संपादन होऊ शकत नाही. आणि त्यामुळे आपण जे काही विश्वासपूर्वक नाते आपले जोपासतो त्यासाठी मंगलमैत्रीची भावना असली पाहिजे, त्यासाठी एकमेकांना समजून घेण्याची भावना असली पाहिजे, त्यासाठी एकमेकांमध्ये कृतज्ञ भाव असला पाहिजे, परोपकाराची भावना असली पाहिजे. आपल्याला कोणी जर चांगल्या प्रकारचं काही कर्तव्य पार पाडण्यासाठी सांगत असेल, वडीलधाऱ्या लोकांचा आपण सन्मान केला पाहिजे. म्हणजे एकमेकांच्या प्रती सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी आपापले कर्तव्य जर आपण संपन्न केले, आपापले कर्तव्य जर आपण पार पाडले, विश्वासपूर्वक जर ते कर्तव्य पार पाडले तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख प्राप्त होऊ शकते. कारण विश्वास जर नसेल तर नाते बघा टिकत नाहीत. अनेक नाते बघा अविश्वासामुळे नष्ट होतात. पती पत्नीमध्ये असेल, वाद असेल, विवाद असेल, भांडण असेल, तंटा असेल किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांमध्ये वाद असेल, विवाद असेल, भांडण असेल, तंटा असेल, म्हणजे कुठल्याही प्रकारचं जर मैत्रीपूर्ण नातं नसेल, विश्वासाचं नातं नसेल तर तिथे मात्र सुख, शांती, समाधान लाभू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती जर नांदवायची असेल किंवा आपल्या घरामध्ये जर आपण सुखपूर्वक जीवन जगावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्या मनामध्ये सुद्धा आपण मैत्री निर्माण केली पाहिजे, करुणा निर्माण केली पाहिजे, परोपकाराची भावना आपल्या मनामध्ये निर्माण केली पाहिजे, येणाऱ्या जाणाऱ्यांचा आपल्याकडून मान सन्मान झाला पाहिजे. म्हणजे व्यवहारिक दृष्टिकोनातून आपण आपले कर्तव्य जर योग्य प्रकारचे पार केले, योग्य प्रकारचे पार पाडले तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख आणि समाधान प्राप्त होऊ शकते. आणि त्यामुळे विश्वासाचं नातं हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर भगवंत असे म्हणतात की आपल्या जीवनामध्ये आरोग्य परमा लाभा, आरोग्याची प्राप्ती सुद्धा आपण आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. आरोग्य सुद्धा आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण आपण जर चांगल्या प्रकारचं घर निर्माण करत असेल, चांगल्या प्रकारची संपत्ती निर्माण करत असेल, परंतु त्याचा उपभोग घेण्यासाठी जर आपल्याकडे आरोग्य जर नसेल तर त्या संपत्तीचा, त्या गोष्टींचा आपल्यासाठी काही एक उपयोग होऊ शकत नाही. बघा, चार माळ्याचं घर जर निर्माण केलं आणि आपले जर गुडघेच काम करत नसतील तर चौथ्या माळाचा चौथा माळा काय कामाचा आपल्या, कारण चौथ्या माळ्यावर तर काय आपण पोहोचू शकत नाही, म्हणजे काहीच उपयोगाचं नाही आहे, ते फक्त दाखवण्यासाठीच होऊ शकते. आणि त्यामुळे आपण कमावलेल्या संपत्तीचा जर आपल्याला उपभोग घ्यायचा असेल, म्हणजे त्या त्या संपत्तीचं संपत्तीला अनुसरून जर आपल्याला जीवन जगायचं असेल, ते स्वतःसाठी खर्च करायचं असेल, तर त्यासाठी आपल्याला आरोग्य सुद्धा असणं अत्यंत गरजेचं आहे. मग आरोग्य कसं प्राप्त करू शकतो आपण, तर भगवंत असे म्हणतात की शिलाचं पालन करून आपण आरोग्याला प्राप्त करू शकतो. आपण कधी प्राण्यांची हिंसा करू नये, आपण कधी चोरी कर्म करू नये, आपण कधी अकुशल कर्म, वाईट कर्म करू नये, आपण कधी खोटं बोलू नये, निंदानस्ती करू नये, चहाडी चुगली करू नये, व्यर्थ बडबड करू नये, आपल्या मनाने कधी आपण दुसऱ्यांचा राग करू नये, द्वेष करू नये, लोभ करू नये, मोह करू नये. म्हणजे आपण जर शील पालन केलं असेल, आपण जर सदाचाराचं अनुसरण करत असेल, या पाच शिलाचं आपण पालन करत असेल, तर आपल्याला चार गोष्टींची प्राप्ती होत असते. आपण जर दैनंदिन जीवनामध्ये जसं तुम्ही सुरुवातीला शील ग्रहण केलं, पंचशील तुम्ही ग्रहण केलं, त्या पंचशिलेचं जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अनुसरण करसाल तर चार गोष्टींची प्राप्ती तुम्हाला होत असते. तुम्हाला आयुष्याची प्राप्ती होते, तुम्हाला सुखाची प्राप्ती होते, तुम्हाला बलाची प्राप्ती होते आणि तुमचा वर्ण हा सतेज होत असतो. म्हणजे आयुष्य, वर्ण, सुख आणि बल या चार गोष्टीची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये आपल्याला पंचशिलेचं अनुसरण केल्यामुळे, पंचशिलेचं पालन केल्यामुळे आपल्याला प्राप्त होत असते. आणि त्यामुळे तुमचं नैतिक कर्तव्य आहे, तुम्हाला जर सुखपूर्वक जीवन जगायचं असेल तर तुमचं नैतिक कर्तव्य आहे की तुम्ही शील धारण केलं पाहिजे, शीलाला तुम्ही पालन केलं पाहिजे. आणि कधी कधी मग पौर्णिमा असेल, अमावस्या असेल तर त्या दिवशी आपण उपोसथ शिलाचं सुद्धा पालन केलं पाहिजे. संधी जर मिळाली तर आपण नेहमी नेहमी धम्मश्रवण सुद्धा केलं पाहिजे, कारण धम्मश्रवण केल्यामुळे आपल्याकडे असणारं ज्ञान आपल्याला पुन्हा प्राप्त होते, आपल्याकडे नसणारं ज्ञान त्या पुन्हा आपल्याला ऐकायला मिळत असते. म्हणजे ज्ञानामध्ये भर पडते, नव्याने आपल्याला ज्ञान ऐकायला मिळते आणि त्यामुळे वेळोवेळी आपण धम्म सुद्धा श्रवण केला पाहिजे. कारण धम्म श्रवण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समाधान आपल्याला प्राप्त होत असते, आपल्या शंका कुशंकाचं निरसन होत असते आणि त्यामुळे एक सुखाच्या मार्गाने जीवन जगण्यासाठी आपल्याकडे धम्म असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण धम्माशिवाय मनुष्य अधुरा आहे. भगवंत बाबासाहेब असं म्हणतात की अन्न केवळ पोट भरण्यासाठी आपल्याला सहाय्यक ठरत असते, ऐक ना, अन्न आपल्याला पोट भरण्यासाठी सहाय्यक ठरत असते, परंतु सदाचारयुक्त जीवन जगण्यासाठी, सीलयुक्त जीवन जगण्यासाठी, सन्मानाने जीवन जगण्यासाठी मनुष्याला धम्माची नितांत आवश्यकता आहे, सदाचाराची नितांत आवश्यकता आहे. आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सदाचार, नीतिमत्ता सुद्धा तुम्ही धारण केली पाहिजे, त्याचं अनुसरण केलं पाहिजे. आणि ते अनुसरण कश कशामुळे आपण प्राप्त करतो, तर तुम्ही चांगल्या प्रकारचे कर्म करसाल, कुशल कर्म करसाल, पुण्यकर्म करसाल, दान कर्म करसाल, शिलाचं पालन करसाल, तर या सर्व प्रकारच्या गोष्टीमुळे ही गोष्ट आपल्याला प्राप्त होऊ शकते. आणि त्यामुळे अत्यंत श्रद्धेने बिराडे परिवाराने ही जे पूर्णपणे आज वास्तू खरेदी केली आहे, या वास्तूमध्ये राहत असताना संपूर्ण बिराडे परिवारांना विशेष रूपाने दिवंगत बाबांना सुद्धा त्यांचे निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंद यांना सुगती प्राप्त हो. आज बिराडे परिवाराने जे जे काही पुण्यकर्म केलं, तुम्ही भोजनदान दिलं एका बुद्धपुत्रांना, भोजनदानाचं सुद्धा महान आणि असीम असं पुण्य आहे. तुमच्या भोजनामुळे मला शक्ती लाभली, तुमच्या भोजनामुळे मला माझं आयुष्य वाढलं, तुमच्या भोजनामुळे मला बल प्राप्त झालं, तुमच्या भोजनामुळे मला वर्ण प्राप्त झाला. म्हणजे भोजनदान देणे, चिवरदान देणे, फळदान देणे, परिष्कार दान देणे, एकंदरीत जे काही दान पुण्य आपण करत असतो हे सर्वच्या सर्व दान पुण्य बाबांचे निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंद यांना सुगती प्राप्त होण्यासाठी हे दान पुण्य आपण अर्पण करत आहोत. आणि त्याचप्रमाणे आज आपण जे जे काही कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने, बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाऊ अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभ.